नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. वंचित बहुजन आघाडी, महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला घ्यायचं की नाही यावर जोरदार खल सुरू आहे. प्रकाश आंबेडकरांना स्वतःची आपली एक ताकद आहे हे माहीत आहे आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकर सातत्यानं महाविकास आघाडीमध्ये घेताना आपल्या अटीशर्ती ठेवतायत. प्रकाश आंबेडकरांची ताकद संपूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेली आहे, पण त्यातल्या त्यात 10 लोकसभा मतदारसंघात प्रकाश आंबेडकरांची बऱ्यापैकी शक्ती आहे, जी निवडणुकीचा निकाल फिरवण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. आता प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसाठी उपयुक्त आहेत की नाहीत हे तुम्ही ठरवायचं आहे. मी फक्त आकडे सांगणार आहे, मी फक्त माहिती सांगणार आहे, कुठलाही निष्कर्षावर मी येणार नाहीये. एक एक मतदारसंघाचा एक एक आढावा आपण जरा ग्राफिक्सच्या माध्यमातून नीट समजून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा कोणत्या लोकसभा मतदारसंघात प्रकाश आंबेडकर शक्तिशाली आहेत, वंचित बहुजन आघाडी शक्तिशाली आहे ते बघणं आवश्यक आहे. महाराष्ट्रात मतदारसंघ आहेत 48, 48 पैकी 10 मतदारसंघामध्ये विशेष ताकद प्रकाश आंबेडकरांची दिसून आलेली आहे, ज्यामुळं आपण असा दावा करतो की तिथे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. चला बघूया ते कोणकोणते 10 लोकसभा मतदारसंघ आहेत. सगळ्यात पहिल्यांदा अकोला, जिथून स्वतः प्रकाश आंबेडकर लढतात. नंबर 2 वर्धा, नंबर 3 नांदेड, 4 सोलापूर, 5 सांगली, 6 परभणी, 7 गडचिरोली, 8 बुलढाणा, 9 हातकणंगले, 10 छत्रपती संभाजीनगर म्हणजेच Aurangabad. मी Aurangabad यासाठी म्हणतोय की लोकसभा मतदारसंघ म्हणून Aurangabad हे नाव आजही कायम आहे, त्यामुळं ती माहिती योग्य जावी म्हणून Aurangabad असा शब्द मी वापरतोय. दोन्ही शब्द आपण वापरूया. चला आता याच्यामध्ये पार्टी वाईज विभागणी कशी आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. चला बघा कुणाकुणाला किती जागा मिळालेल्या आहेत. या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये 6 जागेवर भारतीय जनता पक्षाने विजय मिळवलेला आहे. त्यानंतर 3 जागा शिवसेनेला मिळाल्या आहेत, त्यापैकी 2 आता UBT कडे आहेत तर 1 शिवसेनेकडे आहे. एक जागेवर AIMIMचा खासदार छत्रपती संभाजीनगर अर्थात Aurangabad चा खासदार आहे जे निवडून आलेले आहेत. म्हणजे या 10 जागाची विभागणी झाली, 6 जागेवर भाजप विजयी झालेला आहे. चला जरा पुढे जाऊया. आता परिस्थिती काय आहे हे नीट समजून घेणं आवश्यक आहे. 2019 आणि 2024 जमीन आसमानचा फरक झालेला आहे. प्रत्येक मतदारसंघातली परिस्थिती वेगवेगळी आहे, तिथे प्लस मायनस काय होईल हे बघून घेणं आवश्यक आहे. त्यासाठी कोणाला किती मतं पडली होती हे बघणं आवश्यक आहे. चला अकोल्यापासून सुरुवात करूया. अकोल्यामध्ये भाजपचे संजय धोत्रे विजयी झालेले आहेत.
ज्यांना 49.5% इतकी मतं मिळाली. 5,54,444 इतकी त्यांच्या मतांची संख्या आहे. नंबर 2 वर होते पटेल, 22.71% जे काँग्रेसचे होते, 2,54,094 इतकी मतं मिळाली आहेत. माफ करा, नंबर 2 नंबर 3 वर होते. तर नंबर 2 वर होते Prakash Ambedkar, ज्यांना 24.89% इतकी मतं मिळाली आहेत, 2,78,848. जर आपण Prakash Ambedkar आणि काँग्रेस यांची मतं मिळवली तर ती एकूण मताच्या पर्सेंटेजचा विचार केला तर भाजपच्या उमेदवारापेक्षा 1% अधिक होतात. म्हणजे हे नक्की आहे की प्रकाश आंबेडकरांचा पराभव काँग्रेसच्या माणसामुळे झाला किंवा काँग्रेसचा पराभव प्रकाश आंबेडकरांच्यामुळे झाला, हे दोन्ही गणित आपण लावू शकतो. इथे 1% मतं ही भाजपपेक्षा अधिकची होतात, तिथे भाजपचा पराभव होऊ शकतो. अकोला मतदारसंघात प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देणं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवबाठा यांना आवश्यक आहे, या निष्कर्षावर आपण येऊ शकतो. पण शरद पवार गटाच्या मध्ये पडलेली फूट आणि शिवसेनेमध्ये पडलेली फूट याचाही विचार झाला पाहिजे. चला पुढे जाऊया. वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे राजेंद्र तडसड विजयी झालेले आहेत. त्यांना 53.93% इतकी मतं मिळाली आहेत. 5,75,478 इतकी त्यांच्या मताची संख्या आहे. चंद्रकांत तडस 2 नंबरवर होते काँग्रेसचे, 36.47, 3,89,243 इतकी त्यांना मतं मिळाली आहेत. तर धनराज वंजारी वंचित बहुजन आघाडीचे 3.4% इतकी मतं मिळाली आहेत, 36,452 इतकी त्यांना मतं मिळाली आहेत. इथे कोणीही कोणासोबत आलं तरी राजेंद्र तडस यांच्यावरती कोणताही फरक पडणार नाही आहे, कारण त्यांच्या मतांची एकूण संख्या 53.93% आहे. 13% मतं सगळ्यापेक्षा त्यांनी अधिक घेतलेली आहेत, हे लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळं इथे वंचित बहुजन आघाडीची गरज कोणालाच असणार नाही, उलट भाजपची ताकद वाढलेली आहे. 6 पैकी 10 पैकी एकात गरज आहे, एकात गरज नाही. पुढचा आहे नांदेड. नांदेडमध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रताप पाटील चिखलीकर विजयी झालेले आहेत. त्यांना मिळालेली एकूण मतं आहेत 43%. 2 नंबरवर होते काँग्रेसचे अशोक चव्हाण, ज्यांना मिळालेली मतं आहेत 39.55%. यशपाल भिंगे वंचित बहुजन आघाडीचे 14.71%, 1,65,341 इतकी मतं त्यांना मिळाली आहेत. जर काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांना एकत्र केलं तर -11 इतकी संख्या होते, लक्षात ठेवा. भाजपच्या उमेदवाराचा पराभव होऊ शकतो या फिगर्स सांगतात. पण 39.55% मते घेणारे अशोक चव्हाण आता भाजपमध्ये दाखल झाल्यामुळं अशोक चव्हाणांची 40% तर भाजपची 43% अशी 83% मतं एकत्रित आलेली आहेत. काही इकडे तिकडे झालं तरीही या मतदारसंघात भाजपचा पराभव होणं अशक्य आहे. त्यामुळं या मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाविकास आघाडीला प्रकाश आंबेडकरांची आवश्यकता फारशी वाटत नाही, कारण अशोक चव्हाणांनी सगळीच गणितं बदलवून टाकलेली आहेत. पुढचा मतदारसंघ घेऊया, सोलापूर. हाही माजी मुख्यमंत्र्याला पराभूत करणारा मतदारसंघ आहे. इथे जयसिद्धेश्वर स्वामी विजयी झालेले आहेत. 48.33%, 5,23,352 इतकी मतं मिळाली आहेत. दुसऱ्या क्रमांकावर होते सुशील कुमार शिंदे, ज्यांना 33.73% इतकी मतं मिळाली आहेत. 3,65,245 इतकी त्यांना मतं मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर प्रकाश आंबेडकर होते, त्यांना 15.65% इतकी मतं मिळाली होती. 1,70,000 इतकी मतं प्रकाश आंबेडकरांना मिळालेली आहेत. इथे काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकरांचं वंचित बहुजन आघाडी एकत्र आलं तर 1% फरक पडतो हे लक्षात घ्या. 1% भाजपपेक्षा पुढे जाता येते, त्यामुळं इथंही आवश्यकता असणार आहे. पण गणित बरीच बदललेली आहेत. विडी कामगारांच्या घरकुलाचा प्रश्न मार्गी लागला आहे. नरसय्या आडमसारखी माणसं मोदींचं कौतुक करताना दिसत आहेत. बऱ्याच जणांचे पक्षांतर झालेले आहेत. अजित पवार गट फुटून बाजूला आलेला आहे. शिवसेना बरोबर झालं असलं तरी अजित पवार गट आलेला असल्यामुळं या 1% गणितामध्ये फरक पडू शकतो. त्यामुळं इथेही फारशी आवश्यकता असणार नाही आहे. जर प्रकाश आंबेडकर लढणार नसतील तर 1,70,000 मतं वंचितच्या माणसाला मिळतील का, हा सुद्धा प्रश्न पुन्हा उपस्थित होतो. त्यामुळं सोलापूरमध्येही फारशी गरज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला असणार नाही आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. पुढे सांगली, यहाँ बहुत बड़ा खेला हुआ है भाई, यहाँ बहुत बड़ा खेला हुआ है. सांगलीमध्ये संजय काका पाटील भाजपचे विजयी झाले, त्यांना 42.68% इतकी मतं मिळाली. 5,03,615 इतकी मतांची संख्या आहे. वंचित बहुजन आघाडीकडून गोपीचंद पडळकर लढले होते, 25.18% मतं मिळाली. 2,97,349 इतकी मतं पडळकरांना आहेत. विशाल पाटील जे 2 नंबरवर राहिले होते, 28.9% त्यांना मतं मिळाली. 3,42,016 इतकी मतं विशाल पाटील यांना मिळालेली आहेत. आता जेवढे काही लढलेत सांगलीत ते सगळेच्या सगळे भाजपत आहेत. त्यामुळं इथे म्हणजे उमेदवारही भाजपमध्ये आहे वंचित बहुजन आघाडीचा, त्यामुळे तिथे किती शक्यता आहे, वंचित बहुजन आघाडीची गरज आहे का हाही प्रश्न पडतो. त्यामुळं इथंही वंचित बहुजन आघाडीच्या असण्या नसण्याचा फरक काँग्रेसवर फारसा पडणार नाही आहे. त्यामुळं इथे सुद्धा काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीची गरज वाटत नाही, म्हणूनच विषय लांबवला जातो आहे हे लक्षात घ्या. परभणीमध्ये येऊया पुन्हा मराठवाड्यात. परभणीतली एक जागा जी आत्ता युबीटीकडे आहे, संजय जाधव युबीटीचे शिवबाठाचे खासदार आहेत, 43.1% इतकी मतं मिळाली होती. 5,38,214 इतकी मतं त्यांना मिळाली आहेत.
अलमगीर मोहम्मद खान 11.97%, वंचितचे 1,49,946 मतं. राजेंद्र विटेकर 34.64%, 4,96,242 मतं. या सगळ्यांचं एकत्रीकरण केलं तर -3% होईल. एकत्रीकरण करायची गरज पडणार नाही आहे, कारण उबाठा गट हा त्यांच्या सोबतच आहे. पण भाजप बाजूला गेलाय, शिंदे गट बाजूला गेलाय, राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आहे. विटेकर नावाचं एक सगळ्यात मोठं अस्त्र जे इकडून लढत होतं ते बाजूला झालेले आहेत, त्यामुळं यात गणितामध्ये बदल होऊ शकतो. इथे वंचितच्या मतांचा फारसा फरक पडणार नाही आहे. कोण्याही बाजूने निकाल लावायचा ठरला तरी वंचित यावर परिणाम करू शकेल अशी स्थिती नाही आहे. त्यामुळे परभणी सुद्धा वंचितची फारशी गरज पडणार नाही आहे. चला पुढे जाऊया. गडचिरोली जरा वेगात जाऊ, लढा नको व्हायला. गडचिरोलीमध्ये अशोक नेते यांना 45.46% मतं पडली होती. रमेश कुमार गजभिये यांना 9.75%, वंचित बहुजन आघाडी 1,10,736, तर नामदेव उसेंडी यांना 38.50%, 4,04,386. यात -3चा फरक येतोय. गडचिरोली जिंकायची असेल महाविकास आघाडीला तर वंचितला सोबत घ्यावं लागेल. 2 झाले. बुलढाणामध्ये जाऊया. प्रताप जाधव शिवसेना जे आता शिंदेच्याकडे आहेत 46.56, बळीराम शिरस्कर वंचित 15.41, राजेंद्र शिंगणे NCP 34.67. Shingne आता कुठे आहेत ते तपासून बघा, तुमच्या सगळं गणित लक्षात येईल. काहीही झालं तरी आता शरद पवार गटाला इथे यश मिळवणं अवघड आहे, त्यामुळं इथे सुद्धा वंचितची फारशी गरज पडणार नाहीये. हातकणंगले धैर्यशील माने UBT गटाकडे आहेत 46.7, अस्लम सय्यद 9.84 ज्यांना मतं मिळालीत आणि राजू शेट्टी यांना 39.4. इथे राजू शेट्टींना उमेदवारी द्यावीच लागणार आहे आणि मतांमधला फरकही मोठा आहे, त्यामुळं धैर्यशील माने UBTकडे असलेले पुन्हा राजू शेट्टींना मदत दिली तर काय करू शकतील याचा अंदाज घ्या. इथे खेळ आपसात होणार आहे, त्यामुळं इथे वंचितच्या खेळाचा फारसा परिणाम होण्याची शक्यता मला तरी दिसत नाही आहे. त्यामुळे वंचितचा परिणाम काय होईल हा प्रश्न आहे. शेवटचा मतदारसंघ येतो Aurangabad. इथे संभाजीनगर ज्याला आपण म्हणतो, इम्तियाज जलील विजयी झाले होते. अगदी 4,500-5,000 मतांचा फरक होता. वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा होता. चंद्रकांत खैरे थोड्या मतांनी पडले होते. इथे वंचित नव्हे तर हर्षवर्धन जाधव यांनी मोठ्या प्रमाणात मतं घेतली होती, 2,83,000. ते लढतील का हाही प्रश्न यावेळेस आहे. ते लढले तर चित्र वेगळं असेल, नाही लढले तरी चित्र वेगळं असेल. हर्षवर्धन जाधव लोकसभेला येतात की नाही या प्रश्नावर बरीच गणितं अवलंबून आहेत. त्यांच्या मागे तेवढं पाठबळ आहे की नाही हे सुद्धा तपासलं पाहिजे. आणि इथे उमेदवार बदलला तर गणितं बदलणार आहेत. त्यामुळे 2 ते 3 जागावर वंचितचा परिणाम होणार असल्यामुळं काँग्रेस याकडं किंचित किंचित लक्ष घालतं आहे, पण अन्य भागात असा फारसा फटका बसणार नाही अशी खात्री काँग्रेसला, राष्ट्रवादीला आहे. नंगा नहाएगा क्या निचोडेगा क्या अशी स्थिती असताना वंचित आलं काय गेलं काय फरकच पडणार नसेल तर उगाच लाड करत का बसायचं या निष्कर्षावर काँग्रेसचं नेतृत्व आलेलं असावं. त्याचमुळं हा सगळा विलंब आणि सगळे घोटाळे होत आहेत. तुम्हाला काय वाटते ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.